थंड हवेचे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि पर्यटकांचे बाराही महिने आकर्षण असलेल्या जुन्या महाबळेश्वरला भेट दिल्यानंतर जर तुम्हाला आणखी एका सातारा जिल्ह्याचे सौंदर्य अनुभवायचं असेल ना, तर नवीन महाबळेश्वर हे ठिकाण तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरणार आहे. सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर शेजारीच हा नवीन पर्यटन प्रकल्प विकसित होत आहे, जो निसर्गप्रेमी आणि ॲडव्हेंचर करणाऱ्या पर्यटकांसाठी एक अनोखा अनुभव असेल. नमस्कार मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा भेट देत आहे आणि तुम्हाला महाराष्ट्रातील विशेषतः कोकणातील पर्यटन संदर्भातील इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग जर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात पर्यटकांना भेट देण्यास लोणावळा, खंडाळा, आंबोली घाट, माथेरान असे अनेक पर्यटन स्थळ महाराष्ट्रात आहेत. त्यापैकीच महाबळेश्वर हे पर्यटकांचे आकर्षणाचं ठिकाण आहे. राज्यातील प्रमुख गिरिस्थानामध्ये समावेश असलेल्या महाबळेश्वरला पर्यटकांची मोठी पसंती असते. येथे असणारं नैसर्गिक देणं ही महाबळेश्वरची प्रमुख वैशिष्ट्य आहे. त्यातूनच येथील पर्यटकांची गर्दी वाढू लागल्याने महाबळेश्वरला येणारा ताण कमी करण्यासाठी गिरिस्थान विकसित करण्याची गरज महाराष्ट्र शासनाने निर्माण झाली आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातील चौतीस, पाटण तालुक्यातील पंच्याण्णव, जावळी तालुक्यातील सेहेचाळीस आणि महाबळेश्वर तालुक्यातील साठ गावांचा समावेश नवीन महाबळेश्वर प्रकल्पात करण्यात आला आहे. कोयना बॅकवॉटर आणि परिसरातील तब्बल दोनशे पस्तीस गावांचा विकास साधून नवीन महाबळेश्वर वसविण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील सुमारे सातशे अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर क्षेत्रातील ही योजना तयार केली जात असून सांगली जिल्ह्याच्या हद्दीपासून ते महाबळेश्वरपर्यंत हा परिसर विस्तारला जाणार आहे. या भागातून सोळशी, उरमोडी, कांदाटी या उपनद्या वाहतात. तसेच कोयनेचे बॅकवॉटर सुद्धा आहे. त्यामुळे हा परिसर हिरवागार आणि नयनरम्य आहे. त्याचबरोबर घनदाट जंगल, वन्यजीवन, धबधबे, तलाव, ऐतिहासिक वास्तू यांची मोठी देण येथे लाभली आहे. परिणामी गिरिस्थान म्हणून विकसित होणाऱ्या दृष्टीने हा परिसर परिपूर्ण आहे. महाबळेश्वर या ठिकाणी पर्यटन करण्याचा अनुभव आणखी रोमांचक बनवण्यासाठी येथे तुम्हाला रोपवेची सुविधा मिळणार आहे, ज्यामुळे दुर्गम भागातील पर्यटन स्थळांना पोहोचणे सोपे होईल. ज्यामध्ये हे उत्तरेश्वर मंदिर, घेरादातेगड, रघुवीर घाट, मकरंदगड, वाल्मिकी पठार, महिमंडणगड, श्री चौकेश्वर मंदिर आणि इतर ठिकाणांचा समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, ह्या नवीन पर्यटन प्रकल्पामुळे पर्यावरणाला चालना मिळेलच, परंतु पर्यावरणाचा ऱ्हास होईल, त्यामुळे शासनाने ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर हा आजचा एपिसोड आवडला असेल तर आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे पर्यटन संदर्भातील माहितीचे ब्लॉग आपण आपल्या चॅनलवर घेऊन येतो. धन्यवाद.